गणेश चतुर्थीच्या दिवशी एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. आज पहाटे पहाटे मुलुंडमध्ये 4 वाजता एका BMW कारने रस्त्यावर बॅनर लावणाऱ्या दोन गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना जोरदार धडक दिली आहे. त्यानंतर चालक पसार झाला आहे. यात एका कार्यकर्त्याचा मृत्यू झाला असून दुसऱ्याची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुलुंडचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या गणेश मंडळाच्या मंडपाजवळ प्रीतम थोरात आणि प्रसाद पाटील हे कार्यकर्ते पहाटे 4 वाजताच्या सुमारास मुलुंडच्या गव्हाणपाडा येथील आकृती टावरजवळ बॅनर लावत होते. अचानक भरधाव वेगात एक BMW car campus हॉटेलकडून मुलुंड पूर्व ते वेस्टच्या ब्रिजकडे जात असताना ह्या दोघांना जोरदार धडक दिली. धडक देऊन हा चालक थांबला नाही. मुलुंड पश्चिमेकडे भरधाव वेगाने तो पळून गेला. यात प्रीतम थोरात याचा मृत्यू झाला असून प्रसाद पाटीलची प्रकृती गंभीर आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून कारचा आणि चालकाचा शोध सुरू आहे. मुलुंडच्या गव्हाणपाडा येथील आकृती टावरजवळ बॅनरजवळ गणेश मंडळाचे दोन कार्यकर्ते सकाळच्या सुमारास बॅनर लावत होते. यावेळी एक BMW वेगाने आली आणि तिने प्रीतम थोरात आणि प्रसाद पाटील यांना उडवले. यात प्रीतम थोरात त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. दोघांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. प्रसाद पाटील यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.